गुढीपाडवा म्हणजे काय? गुढीपाडवा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो चैत्र महिन्यातील शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. हा दिवस हिंदू नववर्षाचा प्रारंभ मानला जातो आणि विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी शालिवाहन संवत्सर म्हणजेच नवीन वर्ष सुरू होते. हिंदू धर्मात हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि तो 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे या दिवशी नवीन वस्त्रे, दागिने, घरगुती वस्तू खरेदी करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, महत्त्वाचे निर्णय घेणे आणि नवे उपक्रम सुरू करणे शुभ मानले जाते. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. भगवान रामाने रावणावर विजय मिळवून अयोध्येत प्रवेश केला, त्यामुळे हा विजयाचा प्रतिकात्मक दिवस मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांशीही गुढीपाडव्याचा पर्व जोडला गेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर विजयाची गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली असेही काही ठिकाणी मानले जाते. गुढी कशी उभारावी? गुढी उभारण्यासाठी बांबूला सुंदर रेशमी वस्त्र लावले जाते आणि त्यावर तांब्याचा कलश ठेवला जातो. गुढीला आंब्याच्या आणि कडुलिंबाच्या पानांचं तोरण तसेच साखरगाठी लावून ती उंच उभारली जाते. गुढी उभारणे हे विजय आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की गुढीवर तांब्या उलटा का ठेवतात? तर गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारताना तांब्याचा कलश जमिनीकडे तोंड करून ठेवला जातो. यामुळे तांब्याच्या पोकळीतून गुढीवर लावलेली कडुलिंबाची पाने आणि रेशमी वस्त्र सात्विक ऊर्जा ग्रहण करतात. यामुळे पृथ्वीमध्ये एक विशेष प्रकारची आकर्षण शक्ती असते, जी या सकारात्मक ऊर्जेला खाली ओढते. त्यामुळे ही शुद्ध आणि सात्विक ऊर्जा जमिनीत उतरते आणि परिसर शुद्ध होतो. असा विश्वास आहे की या प्रक्रियेमुळे वातावरणात सकारात्मकता पसरते आणि गुढी उभारणाऱ्या घरातील लोकांना चांगली ऊर्जा मिळते. गुढीपाडव्याचे पूजन आणि परंपरा. सकाळी लवकर उठून घरासमोर रांगोळी काढली जाते. गुढीची पूजा करून तिला हार, फुले आणि हळदी कुंकू लावले जाते. कडुलिंबाची पाने गोड पदार्थासोबत खाल्ली जातात, ज्यामुळे आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. तर काय सांगतो हा गुढीपाडवा? कडुलिंबाच्या पानांसंगे साखरगाठीची गोडी अनुभवा. काय सांगतो हा गुढीपाडवा? निश्चयाच्या भक्कम आधारावरती विजयाची पताका फडकवा. काय सांगतो हा गुढीपाडवा? घेऊन आरोग्याची काळजी आयुष्य आपले वाढवा. काय सांगतो हा गुढीपाडवा? बहर येऊ द्या नात्याला, वाढू द्या जिव्हाळ्याचा गोडवा. पहा सांगतो हा गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.